PCOD किंवा PCOS management कसे केले जाते? यामध्ये मुख्यत्वे जीवनशैलीमध्ये बदल, आहारामध्ये बदल, एक्झरसाईज करणे, स्ट्रेस कमी करणे या घटकांचा समावेश आहे. अशा स्त्रियांनी कशा प्रकारचा व्यायाम करायला हवा? साधारणतः 30 ते 45 मिनिट दररोज हा व्यायाम करायला हवा. यामध्ये ब्रिस्क वॉकिंग, रनिंग, दोरीवरच्या उड्या, सूर्यनमस्कार, जोर बैठका, लंजेस आणि प्लँकसुद्धा तुम्ही करू शकता. आपण वेट रिडक्शन करण्यासाठी जिममध्ये ट्रेनरकडून मार्गदर्शन घेऊन व्यायाम करू शकता. अशा प्रकारचा व्यायाम दररोज साधारणतः 30 ते 45 मिनिट करायला हवा आणि हा आठवड्यातून कमीत कमी 5 दिवस करायला हवा. बऱ्याच वेळेला आपण 1-2 महिने व्यायाम करूनसुद्धा वजन कमी नाही झाले तर निराश होतो, परंतु निराश न होता आपण व्यायाम हा चालू ठेवला पाहिजे. इन्सुलिन रिसेप्टार्स हे मसल्समध्ये असतात आणि व्यायाम करत असताना जे मसल्स स्ट्रेच झालेले असतात, ताणलेले असतात, ताणले जातात, त्यामुळे या इन्सुलिन रिसेप्टर्सला चालना मिळते आणि जो इन्सुलिन रेझिस्टन्स आहे तो कमी होतो. त्यामुळे हार्मोनल बॅलन्स होण्यास मदत होते. PCOD management करत असताना स्ट्रेस मॅनेजमेंटचा रोल खूप महत्त्वाचा आहे. एक्सेसिव्ह जर स्ट्रेस असेल तर ह्याचा निश्चितच मेन्स्ट्रुअल सायकलवर दुष्परिणाम होतो आणि मासिक पाळी अनियमित होते. स्ट्रेस मॅनेजमेंटमध्ये कमीत कमी 10 ते 15 मिनिट इतके मेडिटेशन करायला हवे. 5 ते 10 मिनिट निसर्गाच्या सानिध्यामध्ये फिरायला हवं. संगीत ऐकू शकता आपण, काही गीत गाऊ शकता. मोबाईल वापरण्याचा कालावधी आपण कमी केला पाहिजे, म्हणजे स्क्रीन टाईम कमीत कमी केला पाहिजे. झोप, साऊंड स्लीप असणं खूप आवश्यक आहे. कमीत कमी 8 तास साऊंड स्लीप असायला हवी. 8च्या अगोदर जेवण करणे, लवकर झोपणे आणि लवकर उठणे हे महत्त्वाचं आहे. आहारामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्तीत जास्त असायला हवं. फ्रूट्स, भाजीपाल्या ह्याचंही प्रमाण जास्तीत जास्त असायला हवं. साखरेचं प्रमाण आणि मैद्याचं प्रमाण हे कमीत कमी असायला हवं. किंबहुना ते टाळलेलं केव्हाही चांगलं. Fast food, instant food, Maggi असे पदार्थ पूर्णतः टाळायला हवे. चहा आणि कॉफी पूर्णतः टाळायला हवी. अगदीच घ्यावी अशी वाटली तर विदाऊट शुगर चहा किंवा कॉफी घ्यायला हरकत नाही. PCOSची मॅनेजमेंट करत असताना मासिक पाळी रेग्युलर यावी यासाठी व हार्मोनल बॅलन्स करण्यासाठी काही विशिष्ट प्रकारचे औषधे दिले जातात. अशा स्त्रियांना स्त्रीबीज निर्मितीला अडथळे येतात. योग्य आहार, नियमित व्यायाम, काही औषधोपचार घेतले तर अशा स्त्रियांना ओव्ह्युलेशन होते आणि प्रेग्नन्सी राहणं सहज शक्य होते.